किल्ले सज्जनगड. किल्ले सज्जनगड म्हटलं की आपल्याला डोळ्यासमोर येतात ते म्हणजे श्री समर्थ रामदास स्वामी. समर्थ रामदास स्वामींचे सर्वाधिक काळ वास्तव्य ज्या गडाला लाभले तो हा परळीचा किल्ला म्हणजेच किल्ले सज्जनगड. या गडास अश्वलायनगड, अस्वलगड, आदिलशाहीतील नवरस तारागड आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी नामकरण करून दिलेले किल्ले सज्जनगड अशी या गडाची नावे आहेत. समर्थ रामदास स्वामींनी ज्या गडावर राहून दासबोध या महान ग्रंथाची निर्मिती केली तोच हा किल्ले सज्जनगड. मराठा साम्राज्याच्या चौथ्या राजधानीच्या परिसरात असलेला म्हणजेच सातारच्या किल्ले अजिंक्यतारा या गडाच्या अगदी जवळच असलेला हा किल्ले सज्जनगड. याच किल्ले सज्जनगडावर राहून समर्थ रामदास स्वामींनी आपल्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी या सामर्थ्यशील शब्दांनी संबोधले. ज्या गडावर आपल्याला 11 मारुतींचा प्रतिसहवास लाभतो आणि साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या गुरूंच्या म्हणजेच समर्थ रामदास स्वामींच्या चरणी अर्पण केलेला हा किल्ले सज्जनगड. नमस्कार मंडळी, मी आदित्य तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो समर्थ रामदास स्वामींच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गडावर म्हणजेच किल्ले सज्जनगडावर. चला तर मग माझ्यासोबत सज्जनगडावरील वास्तूंची माहिती, या गडाचा संपूर्ण इतिहास आणि स्वराज्य प्रतीचे या गडाचे असलेले योगदान जाणून घेऊया. चला आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. गड चढायला सुरुवात करताना वाटेवर आपल्याला ठिकठिकाणी 11 मारुतींची प्रतिकृती पाहायला मिळतात. याबद्दल समर्थांच्या शिष्या वेणाबाई अभंगात म्हणतात, चाफळा माझी दोन, उंब्रजेसी एक, पारगावी देख चौथा, तो हा पाचवा मसुरी, शहापुरी सहावा, जाणतो सातवा शिराळ्यात, सिंगनवाडी आठवा, मनपाडळे नववा, दहावा मानावा, माझगावी भैयाथ 11वा, येणे रीती गावा, सर्व मनोरथ पुरवील वेणी म्हणे स्वामी समर्थ रामदास, कीर्ती गगनात न समावे. सज्जनगड उर्फ परळीचा किल्ला हा करवीरच्या भोज शिलागर राजाने 11व्या शतकात बांधला होता. या गडावर अश्वलायन ऋषींचे वास्तव्य होते म्हणून या गडास अश्वलायनगड असे म्हणतात. तसेच या भागात पूर्वी अस्वलांचे वास्तव्य असल्यामुळे या गडाला अस्वलगड असेही म्हणतात. तर आदिलशाहीत हा गड आल्यावर या गडाचे नवरसतारा असे नाव दिले गेले होते. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1673मध्ये हा गड स्वराज्यामध्ये सामील करून घेतला आणि इसवी सन 1676मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड समर्थ रामदास स्वामींना दिला आणि या गडाचे नाव सज्जनगड असे ठेवण्यात आले.
11 मारुतींच्या प्रतिकृती पाहून झाल्यावर आपल्याला गडाचा पहिला महादरवाजा पाहायला मिळतो. या दरवाजाचे नाव छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार असे आहे. हे प्रवेशद्वार अजूनही चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. या प्रवेशद्वारातील दरवाजे आपल्याला आजच्या काळातील पाहायला मिळतात. दरवाजावर मोठे मोठे लोखंडी भाल्याच्या टोकासारखे संरक्षणात्मक खिळे आपल्याला पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार या महादरवाजातून पुढे गेल्यावर आपल्याला गडाचे दुसरे प्रवेशद्वार पाहायला मिळते. या प्रवेशद्वाराला श्री समर्थ प्रवेशद्वार असे म्हटले जाते. हे प्रवेशद्वार आजही चांगल्या अवस्थेमध्ये आहे. दरवाजातून आत गेल्यावर आपल्याला दोन्ही बाजूस सैनिकांच्या विश्रांतीसाठी असलेल्या दोन मोठ्या देवड्या पाहायला मिळतात. या देवड्यांची अवस्था अतिशय चांगली आहे. या देवड्यांमध्ये आपल्याला एक छोटेसे मारुतीरायाचे मंदिर पाहायला मिळते. दुसरा महादरवाजा आणि मोठ्या देवड्या पाहून पुढे गेल्यावर आपल्याला जय जय रघुवीर समर्थ अशी लिहिलेली कमान पाहायला मिळते. या कमानीमधून पुढे गेल्यावर आपण किल्ल्यावरती प्रवेश करतो.
कमानीमधून पुढे आल्यावर डाव्या बाजूस आपल्याला श्री अंगलाई देवीचे मंदिर आणि काही पडक्या वास्तू पाहायला मिळतात. पुढे जात असताना आपल्याला एक तलाव पाहायला मिळतो. या तलावाचे नाव घोडाळे तलाव असे आहे. सध्या या तलावाची अवस्था चांगली नाही. या तलावातील पाणी पिण्यायोग्य नाही असे म्हटले जाते.
आतापर्यंत आपण किल्ले सज्जनगड ह्याची दोन दरवाजे पाहिले. आपण चाललो आहोत किल्ल्याच्या डाव्या साईडला जे अंगलाई देवीचं मंदिर आहे ते मंदिर पाहायला. तुम्ही आतापर्यंत पाहिलं की आपण किल्ल्याचे मुख्य दोन द्वार पाहिले. माझ्या मागून जी सरळ वाट जाते ते डायरेक्ट किल्ल्यावर जाते आणि डाव्या साईडला जर का तुम्ही आला तर डाव्या साईडला सुद्धा काही वस्तू बघण्यासारखे आहेत. अंगलाई देवीच्या मंदिराकडे जायचा रस्ता हा आहे. हे डाव्या साईडला सर्व पुढे गेले की अंगलाई देवीचं मंदिर लागतं. आणि आता माझ्या मागं जो तलाव आहे खूप बेकार कंडिशन आहे, पाणी एकदम अस्वच्छ आहे. जेव्हा तुम्ही अंगलाई देवीचा बोर्ड पाहून, अंगलाई देवी मंदिराचा बोर्ड पाहून जेव्हा तुम्ही डावीकडे येता, डावीकडे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला एक गोल घुमटाकृती एक वास्तू पाहायला मिळेल. आता असं म्हटलं जातं की ही वास्तू जी आहे मशीद असावी असं म्हटलं जातं, कारण की समर्थ रामदास स्वामींचे जे दोन शिष्य होते, मुसलमान शिष्य जे होते, तर ती त्यांच्यासाठी बांधलेली ही मशीद आकृती वास्तू आहे.
समर्थ रामदास स्वामींना मारण्यासाठी आदिलशाही बादशहाने त्याचे दोन सरदार सज्जनगडावर पाठविले होते. पण समर्थ रामदास स्वामींचा सहवास आणि त्यांच्या विचारांमुळे त्या दोन सरदारांमध्ये परिवर्तन होऊन पुढे ते दोन आदिलशाही सरदार समर्थ रामदास स्वामींचे शिष्य बनले.
आता मशीद पाहण्या अगोदर आपल्याला एक चुन्याचा घाणासुद्धा पाहायला मिळतो, जो की बरोबर मशिदीच्या समोरच आहे. त्या काळी ह्याचा वापर चुना बारीक करण्यासाठी किंवा बांधकामासाठी जो काही चुना अशी लागत असेल त्यासाठी केला जात असावा.
चुन्याचा घाणा पाहून पुढे आल्यावर आपल्याला समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेले श्री अंगलाई देवीचे मंदिर पाहायला मिळते. मंदिर आणि मंदिराच्या आसपासचा परिसर स्वच्छ आणि चांगल्या स्थितीमध्ये पाहायला मिळतो. या मंदिरातील देवीची मूर्ती समर्थांना चाफळ येथील राममूर्तीसोबत अंगापूरच्या कृष्णा नदीच्या डोहात सापडली होती, म्हणून या देवीला अंगलाई देवी असे म्हणतात. प्रदक्षिणा मार्गामध्ये असलेल्या काही देवी देवतांच्या दगडी कोरीव मूर्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात.
प्रदक्षिणा मारून झाल्यावर आपल्याला मंदिरामध्येच एका कोपऱ्यामध्ये श्री रामदास स्वामींची बसण्याची जागा पाहायला मिळते. असं म्हणतात श्री समर्थ रामदास स्वामी याच जागेवर बसून आपली साधना करीत असत.
तर आता आपण अंगलाई देवीचं मंदिर पाहिलं, दोन मुख्य द्वार, अंगलाई देवीचं मंदिर, पडकी वास्तूसुद्धा पाहिली. तर माझ्या शेजारी किल्ल्या तटबंदी चालू होते आणि जिथून किल्ल्यावर आपण प्रवेश केला होता त्या ठिकाणी जाऊया आणि किल्ला बघायला पुन्हा एकदा सुरुवात करूया. आता अंगलाई देवीचं मंदिर पाहून झालं. बुरुजामध्ये मारुतीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं, जे की आता माझ्यासमोर आहे. पूर्ण तटबंदीचा हा भाग येतो आणि ह्याच तटबंदीच्या मध्ये एक छोटंसं मारुतीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. ह्या मंदिराकडे जास्त लोकांचं लक्ष जात नाही, कारण की हे मंदिर आहे हेच मुळात समजत नाही पहिल्यांदा. आणि जर का तुम्ही आज जाऊन नीट बघितलं तर तुम्हाला मारुतीरायाची दगडी मूर्ती पाहायला मिळते. आता आपण मंदिर पाहिलं, आता मंदिर पाहून झाल्यानंतर आता आपण किल्ला बघायला सुरुवात करूया.
गडाच्या तटबंदीमधील असलेले मारुतीचे मंदिर पाहून आल्या त्या वाटेने परत कमानीजवळ आल्यानंतर थोडे पुढे आल्यावर आपल्याला लोकमान्य टिळक स्मृती ही कमान पाहायला मिळते. कमानीतून पुढे गेल्यावर गडावर फिरण्यासाठी चांगली वाट आहे. वाटेच्या दोन्ही बाजूस दुकाने आणि हॉटेल्स आहेत. वाटेवरून पुढे आल्यावर आपल्याला श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड हे कार्यालय पाहायला मिळते. कार्यालयाच्या समोरच आपल्याला एक मोठा तलाव पाहायला मिळतो. या तलावाचे नाव सोनाळे तलाव असे आहे. आजही या तलावातील पाणी पिण्यासाठी वापरले जाते. तेथून मागे आल्यावर आपल्याला श्रीधर कुटी नावाची वास्तू पाहायला मिळते. श्री समर्थ रामदास स्वामींच्या शिष्य परंपरेमध्ये सगळ्यात महत्त्वाचे स्थान हे श्रीधर स्वामींचे आहे. श्रीधर स्वामींचा जन्म हा हैदराबादमध्ये झाला होता आणि पुढच्या काळामध्ये श्रीधर स्वामींचे आई वडील हे गाणगापूरला आले होते. तेव्हा त्यांना दृष्टांत देण्यात आला की त्यांच्या पोटी समर्थ संप्रदायातील एक व्यक्ती जन्म घेतील आणि त्यानंतर श्रीधर स्वामींचा जन्म झाला. श्रीधर कुटी या वास्तूमध्ये आतमध्ये गेल्यावर परमपूज्य श्रीधर स्वामींच्या पादुका पाहायला मिळतात. नंतर पुढच्या काळामध्ये श्रीधर स्वामी सज्जनगडावर आले. श्रीधर स्वामी हे काही काळ सज्जनगडावर वास्तव्यास होते. याच काळात श्रीधर स्वामींना समर्थ रामदास स्वामींच्या समाधीजवळ साक्षात समर्थांचे दर्शन झाले आणि त्यांना दृष्टांत देण्यात आला. समर्थ रामदास स्वामींनी श्रीधर स्वामींना समर्थ परंपरेचे काम दक्षिणेस करायला सांगितले आणि श्रीधर स्वामींनी समर्थ परंपरेचे काम दक्षिणेकडील भागात करायला सुरुवात केली. श्रीधर कुटीच्या समोरची वास्तू म्हणजे पेठेतील मारुतीचे मंदिर.
पेठेतील मारुतीच्या मंदिरातील मारुतीच्या मूर्तीचे तोंड हे उघडे आहे. श्रीधर कुटी आणि पेठेतील मारुतीचे मंदिर या दोन्ही वास्तू पाहून पुढे आल्यावर आपल्याला श्री रामदास स्वामी संस्थान अशी मोठी कमान पाहायला मिळते. कमानीमधून आत आल्यावर आपल्याला श्री रामदास स्वामी संस्थान याची इमारत पाहायला मिळते. ही इमारत म्हणजेच समर्थ रामदास स्वामींचे निवासस्थान. याच निवासस्थानामध्ये श्री समर्थ रामदास स्वामींच्या काही वस्तू संग्रहित करून ठेवल्या आहेत, जसे की तंजावरच्या मेरू स्वामींनी समर्थांना प्रत्यक्ष पाहून काढलेले चित्र, समर्थांची कुबडी, गुप्ती, दंडा, सोटा, पाण्याचे दोन हंडे, पाणी पिण्याचा मोठा तांब्या, पिकदाणी, बदामी आकाराचा पानाचा डबा, वल्कले, गुप्तीमध्ये असलेली लांबच लांब तलवार, प्रताप मारुतीची मूर्ती आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी श्री समर्थ रामदास स्वामींना दिलेला पितळी खुरांचा पलंग या सगळ्या वस्तू आहेत. या वस्तूंचे चित्रीकरण करण्यास सक्त मनाई आहे. समर्थ रामदास स्वामींचे निवासस्थान पाहून पुढे आल्यावर आपल्याला मारुतीचे दगडी कोरीव मंदिर पाहायला मिळते. मारुती मंदिराच्या पुढेच आपल्याला सज्जनगडावरील सगळ्यात महत्त्वाचे ठिकाण म्हणजेच राम मंदिर आणि त्याखाली भुयारामध्ये असलेले समर्थांच्या पादुका आणि समर्थांचे समाधीस्थळ पाहायला मिळते. समर्थ रामदास स्वामींच्या निर्वाणानंतर 1681 साली छत्रपती संभाजी महाराजांच्या आदेशावरून रामचंद्रपंत अमात्यांनी समर्थांचे भुयारामधील समाधीस्थळ आणि त्यावरचे श्रीराम मंदिर उभारले. या मंदिरातील श्रीराम, देवी सीता आणि लक्ष्मण यांच्या तीनही मूर्त्या या पंचधातूच्या आहेत. या तिन्ही मूर्त्या तंजावरचे व्यंकोजी राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ यांनी तंजावरमधील एका आंधळ्या कारागिराकडून या मूर्ती बनवून घेतल्या होत्या. या तिन्ही मूर्त्या समर्थ रामदास स्वामींच्या समाधीच्या अगदी वरच्या बाजूला आहेत. याच्या खाली आपल्याला समर्थांची समाधी पाहायला मिळते. गडावरील राम मंदिर आणि समर्थ रामदास स्वामींचे समाधीस्थळ पाहून गडाच्या दक्षिण दिशेला असलेले समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेले धाब्याचा मारुती हे मारुतीचे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराज सज्जनगडावर आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांच्यातील गुप्त खलबते याच धाब्याच्या मारुतीच्या मंदिरामध्ये होत असत.
धाब्याच्या मारुतीचे मंदिर पाहून पुढे आल्यावर आपल्याला ब्रह्मपिसा स्मारक पाहायला मिळते. एकदा सगळ्या शिष्यांची परीक्षा घेण्यासाठी समर्थांनी वेड्याचे सोंग घेतले आणि आरडाओरडा करत शिष्यांच्या मागे धावायला लागले. पण तेवढ्यातच समर्थांचे प्रिय शिष्य कल्याणजी स्वामींनी समर्थांना ओळखले आणि त्यांच्या पाया पडले. हे बघून समर्थ कल्याणजींना म्हणाले, बाकीचे शिष्य माझ्या देहबुद्धीकडे पाहून येत होते, पण तू मात्र माझ्या आत्मबुद्धीने माझ्याकडे आलास. या गुरु शिष्याचे भक्तीचे स्मारक म्हणून येथे ब्रह्मपिसा हे दगडी स्मारक बांधण्यात आले. या स्मारकापासून दिसणारा नजारा हा अतिशय सुंदर आणि मनाला शांतता देणारा आहे.
आत्ता आपला संपूर्ण गड बघून झाला. गडावरची वास्तू, गडावरची ठिकाणं, हे सगळी गडावरची मंदिरं ही सगळी पाहून झाली. आज रविवार असल्याकारणाने गडावर भरपूर गर्दी होती, त्यामुळे आपल्याला असा face to face video record करायचं नाही जमलं. माझ्या अंदाजापेक्षा सुद्धा गडावर फार गर्दी होती, त्यामुळे व्हिडिओ नीट शूट करता आला नाही. आणि काही काही ठिकाणी आता जिथं श्री रामदास स्वामींचं जे मंदिर आहे किंवा जिथं समाधीस्थळ आहे तिथं व्हिडिओ रेकॉर्ड करून दिला नाही आपल्याला. बाहेरून आपण रेकॉर्ड केलं, पण मंदिराच्या आतून किंवा पादुकांचं दर्शन हे तिथं व्हिडिओ रेकॉर्ड करून देत नाहीत. तसंच जिथं समर्थ रामदास स्वामींची ज्या काही वस्तू ठेवल्या, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो पलंग दिला आहे त्यांना, तर तो पलंग, त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी जिथं ठेवल्यात की जिथं संग्रहित करून ठेवल्यात तिथंसुद्धा आपल्याला व्हिडिओ फोटो काढून देत नाही. त्या दोन ठिकाणामध्ये आपल्याला शूट करता आलं नाही. गड अतिशय स्वच्छ आहे, कचरा तुम्हाला पाहायला मिळणार नाही. कचऱ्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी कचरापेटी पाहायला मिळेल. तुम्ही जर का गडावर आलात तर गडावर नक्की स्वच्छता राखा. आणि आपला आजचा सज्जनगडावरचा हा दुसरा भाग, ह्या भागाचा शेवट आपण इथंच करत आहोत. आपल्या इंस्टाग्राम पेजला किंवा फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. ह्या प्रवासामध्ये किंवा हा गड बघताना खूप नवीन नवीन माणसं भेटली, नवीन ओळखी झाल्या, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आता आपण परतीचा प्रवास सुरू करणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर का आवडला, दोन्ही भाग जर का आवडले तर नक्की दोन्ही भागांना, दोन्ही व्हिडिओंना लाईक करा. आपल्या मित्रांसोबत, आपल्या फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. आणि जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.